प्रकारे निघायची तयारी करा.
काय हरकत नाही. ऐकलं मला राणी गे राणी, ए राणी गे राणी.
काय झालं कारभारी?
इकडे इकडे पुढे ये. तुला काय माहितीये का, आपलं झालं म्हणे नवीन लग्न, जायचं त्या जेजुरीच्या खंडेरायाला. एक काम करता बरोबर गावा घरामध्ये गावाला पिशी घालून घेऊन ये लवकर आता.
अहो, 8 दिवस झाले पिशवी भरून ठेवलेली मी.
मग तुला लय देवा धर्मात पहिल्यापासून हाय का नाही?
मला देवाजवळ अजिबात.
हा, चल मग लवकर घे पिशी. पिशी घेतली का?
अहो, भरली पिशवी.
पिशी भरूनच ठेवलेली होतो आहे का नाही?
अहो, मी 8 दिवसात.
तुला लय ना, तुला वाटलं पटकन देवाला जाऊ आहे का?
चला मग घ्या.
हे काय असं?
आणि कोण घेईन पिशवी मग?
काय माझ्याजवळ पिशी देते का मग?
मग कोण घेत असत?
अरे हे सगळे मला नाव ठोकेल.
काय म्हणते?
ते म्हणते चाललं बायको पुढं बैल घेऊन, पिशी घेऊन.
घ्या, काय होत नाही.
नाही नाही, बॅग तू घे.
अहो, तुम्ही घ्या.
हा.
घ्या तुम्ही.
नाही बाबा, तू घे, मी नाही घेत पिशी.
अहो.
घे लवकर.
अहो, घ्या म्हणल्यावर.
तुला गोडीन सांगत बरं का, उगा देवाला जाता मग कटकट करू नको उगं.
अय, नको फाशी घेऊ, नको फाशी.
भांडण त्यांना करी जाऊ नको तसे.
देवा दादा, तुम्ही भांडण करीत जाऊ नका.
नाही नाही, तुला कवा तशीच सव कवा तसं. हा, माणसाने देवाला जाताना कसं आनंदाने गेलं पाहिजे.
घ्या म्हणल्यावर घेत जा बॅग. तुम्हाला काय झालं बॅग घ्यायला मग?
कोण मी?
हा.
बॅग तू घे. बाया माणसाकडे असते का मग गडी माणसाकडे?
तुम्ही घेत नाही तर?
नाही घेत.
नाही घेत बॅग तुम्ही?
नाही घेत.
अजिबात?
नाही म्हणल्यावर कळतं का तुला?
पोरीने दाखल केली तर बसायला जागा.
हा, तुला गोडीन सांगत पिशी घे.
अहो, तुम्ही घ्या पिशवी.
पण पिशी का घेत नाही?
अहो, पिशवी मी घेत नाही.
का घेत नाही?
अहो, पिशवी घेतली असती.
हा.
सांगू तुम्हाला?
अरे सांग ना.
अहो, मला वजा घ्यायचं नाही.
श्रीराम प्रभू.
हे हरे राम,
हे हरिनाम हे.
ये क्या हुआ?
अहो, कारभार पिशवी घेतली असती पण मला वजा घ्यायचं नाही.
अय नानो, अरे देवाला जायच्या आधी देव पावला आम्हाला.
तसं काही झालं नाही, तसं काही झालं नाही.
थोडीशी मानाकड.
इकडे या पुढं. अहो, विचारी जावा, पुसू जावा, तसं काय म्हणताय तुम्ही?
मग तूच पण ती वज उचलायचं नाही.
अहो, माझं डोकं दुखत नव्हतं का?
हा.
मी डॉक्टरकडे गेलते.
हो.
डॉक्टर म्हणले वजन घेत जाऊ नका.
मग असं म्हणलं तुझ्या डोक्याला माती सोडून उठला म्हणून. मला वाटलं बरं झालं बा देवाला जायचं ताण वाचला.
तसं काही नाही.
मग नाही घेत बाबा, मी नाही घेत.
घ्या पिशवी घ्या.
तू हा हा, तूच घे.
अहो, पिशवी घ्या तुम्ही. अहो, घ्या ना.
नाही नाही.
तुम्ही घेत नाही तर?
गोडीन सांगत पिशी घे. हिला काय कसं ऐकत नाही. गोडीन सांगितलं घे लवकर.
तुम्ही घ्या ना पिशवी.
लय हाणीन.
नाही घेत तुम्ही?
नाही घेत.
घ्या ना.
ये बेटे.
काय म्हणले तुम्ही? हानी हाणून तर बघ बरं मग.
मग कोणाला हाणती? कोण एवढं पुढं?
तुम्ही पिशवी घेत नाही तर?
नाही घेत.
नाही घेत पिशवी?
हा.
अहो, घ्या ना पण.
ये बेटे.
घ्या ना.
तुला देवाला यायचं का कसं माहिती सांग?
तुम्ही पिशवी घ्या ना पण.
नाही घेत म्हणलं.
घ्या ना. नाही घेत पिशवी तुम्ही? चल मी ह्यांच्यासोबत.
अरे म्हणलं घर मालक एवढं जवळ कम बसले काय नो? आताशी ठेपा का आला मला यांचा? नेमके पुढं का माग? ज्याची सोय लागेल त्याची. ऐका मला राणी गे राणी. अगं बाई, रानात जावा येडे बाबड्याच्या लाकडाशिवाय लाकूड भेटत नाही. आणि नुसती पिशी घेण्यासाठी नुसती पोरगी जाऊन देईन का? सोन्यासारखी बायको होय, जाऊन देईन का? हा, आता 30 30 35 35 वर्षाचे नवरदेव तसे हिंडू राहिले, पोरी भेटा ना भाऊ. बळच मळच करावं लागायला लागले पैसे देऊन. येड्यावर करू नको, बॅग घेतो मी इकडे.
त्या पोराची झाली का लग्न तिघाची?
हे बिगर साडी अशीच येते. घे इकडे बॅग घेतो मी, चल घे ना.
घ्या ना तुम्ही.
हाय, उचलून घेऊ का आता?
हा, घ्या.
अरे लय अवघड केलं राव. आ मामी,
काय झालं?
झाली आवरावरी आमची.
आवडला?
हे काय गबाळ दिलं बा तुम्ही आवले करून असं?
काय झालं?
अरे काय बायको हे का काय हे असं हे?
हा, तू नवऱ्याचंच करायला लागला.
काय झालं?
हा, मग तुला काय भावरा दिसतो का?
तुला कोण देत होतं का?
आणि तुला कोणी करीत होतं काय? हे चेपटे तोंडाचे काय टेम्पो आहे.
ओय.
एक तर मारण्याचं खराब केलं मला.
काय आता हे?
मामी, हे काय गबाळ हावले करून दिला बा तुम्ही?
काय झालं?
आईला काहीच येत नाही ना.
काय येत नाही तिला?
हिला भाकर नाही, तुकडा नाही, काही येत नाही बुवा. लय वाटोळं केलं मला.
नको असू, नको असू.
नको हसू, हसू होय मी.
अहो सारं येतंय तिला, दोन तीन गाव नाव घेते ती पोरीच्या बा.
कशाचं या म्हातारीनं तर मा वाटोळं केलं. मला म्हणे पोरगी चांगली, माय नात्या गोत्यातली, कर भाऊ एवढी, कर भाऊ एवढी. हा, अरे मा घर घातलं बी, मा घर घातलं बी ठेव तुम्ही सोन्यासारखं पोराचं वाटोळं.
अहो अख्ख्या गावात विचारा पोरीसारखी पोरगी नाही. कोणत्या बी पोराला विचारा, पोरीला काय येत नाही, सारं येतंय पोरीला.
कोणच्या बी पोराला
मग चार पाच जिल्हे नाव घेते, माय पोरगी इतकी हुशार आहे, सारं येतंय तिला.
तुमच्या पोरीचं नाव
हा मग
मग
आणि पोराला विचारा.
लहान लेकराला विचारा म्हणते मी,
काय म्हणल्या?
सारं येतंय तिला.
लहान लहान लेकराला पोरासंग खेळायला जात असती काय?
मग
हो, मला लहान पोर आहे.
अय भुसपांगे त्या आईची टोपल्या डोक्यात.
व्यवस्थित बोलत जा तुम्ही. हा.
जावई पाहुणा,
आओ मामी, लय नका, लय लय ताठा लावून नका बोलू.
तुम्ही सासरवाडीमध्ये येत.
आणि तुम्ही बी मग हा. नाही. तुम्हाला सांगतो गोडीन राहा. उगा माणसाला कशाला चार माणसात इज्जत घालून घेता तुम्ही तुमची. उगा माणसाला वाटतं जाऊ द्या जाऊ द्या. हा,
ओय मम्मी, मला हे नवरा नको.
मग याच्यातला एखादा कर कोणता बी. हे सगळ्या कांद्याचा रोप आहे बाई, कोणता बी मला मन मला नवरा नको. एवढी का कदरली लगी मामी? उगा कशाला चार माणसात तुम्ही तुमची इज्जत घालून घेता? द्या पाठवून उग.
अजिबात जात नसतं मी नांदाला.
हा, नको जाऊ नको येऊ. मला 17 तुला 18.
हा.
काय नाही म्हणलं रस्ते रे मामी द्या हो.
हा.
असं कशाचं राव, तिला काहीच येत नाही.
अहो जावई पाहुणा, नवीन लग्न झालं तुमचं, येईन येता येता सारं.
कशाचं काही येईन येता येता 3.5 महिने झाले काहीच येईना जाईना. एक काम करा, चला तुम्ही 4-6 महिने.
हा मग काय तुझं मग काय दिला?
अहो, सांगाय शिकायला म्हणलं हो, सांगाय शिकायला.
तुमची म्हातारी कुठे गेली?
माझ्या म्हातारीच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं दिसत का आता म्हातारी? होय. बस ते आपल्या एका जागेवर कसं पाहिला, तिला काय जमत नाही का काम करायला?
सगळं मीच काम करते.
सगळं मीच काम करते. कुठं ती 13 वाजता.
13 वाजते काय?
हा, मग ते 12च्या नंतर किती असतो?
एक असतोय.
अरे, मग ते एक खालावर त्याच्यात आता.
13 झाले.
मग हे आपलं येड्या करू नका, येड्या करू नका.
अजिबात जात नसते बाई. नाही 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 नाही. नको.
नका मामी, चला तुम्ही देवाला सोबत आमच्या देवाला, तेव्हा येईन ती. म्हणलं आमच्या संग देवाला चला, दे दे बाप्पा.
तुमचे मामा येऊ देणार नाहीत मला.
कशाचा कोडा मामा? ओय, मामा.
माहिती विचारून येऊ का त्यांना?
ये पाय ना मामा, मामा हा ते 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 मी पक्का धरलेला आहे मामा. मामा, आ मामा, मामी चालली जावाय संग.
कशाला? कशाला?
देवाला, देवाला, देवाला.
देवाला म्हणा ना मग लवकर.
मग देवालाच म्हणत होतो.
कधी म्हणत असते का मग?
मग देवाला माणूस तर दम नाही काय तुम्हाला? देवाला माणूस तर मी डोक्यात गेला ना, तू नाही डोक्यात गेला.
काय जावई बाई डोक्यात गेलं ना. पोरगं आलतं किती बाऱ्या बघायला, तर मी म्हणलं नको बाई त्याला.
हे हा, त्याला दिली असती का तू?
मग कधी दुखत आहे त्याचं, म्हणलं नको लेकराला कशाला एवढी मोठी उगत.
कधी दुखत त्याला का पोलिओ झाला काय?
त्याला डोसच लावते त्याला लहानपणी, ध्यानातच नाही.
मामी, येड्यावर कर नको गं, चला काय म्हणते एक नानती ऐकवत मरते ऐकवत तशी का देव कशाला उगा येड्यावर करता द्या.
माय गेले बाबाची लय नको लय वर नाक करून बोलू.
तुमचं का पहिल्यापासून घराला सवय तशी आहे.
माझ्या लेकीला मी दुसऱ्या नवरा करून देईन. कालच मोदी आलता बघायला.
मोदी काय बरं?
पण मला येऊ एवढ्या घरात नाही द्यायची मला लेकीला.
चाय.
माझ्या लेकीला उगाच जावं लागत खुरपायला परत येऊ घरात द्यावं तर.
मोदीच्या घरात दिला खुरपाला जावं लागेल.
मग? मग?
वा वा वा, तुमचा घराणा मोठा.
मोठा आहे आमचा घराणा.
उच्च घराणा.
उच्च घराणा, 4-5 जिल्ह्यामध्ये आम्हाला
कशाला सांगा तर नाक उचलून 15 दिवस आमच्या उसात होता तुम्ही.
कशाला कशाला कशाला?
ऊस खुरपायला, ऊस खुरपायला म्हणतो ना.
उक्ता घेतला होता, उक्ता उक्ता घेतला होता, बाहेर गेलते ते, बघायला गेलते मी, खुरपायला किती म्हणून.
हा, ते उक्त उक्त रोज आणि मला तरी काय कळत बाई. चला बाई चला, येड्या करा, देवाला जायचं, देवाला जायचं, टायमाला माणसाने आनंदात पाहिजे.
अहो तुमचे मामा येऊ देणार नाही तुम्हाला.
काय नाही मामाला मला 4-2 दिवस कणकीची गोळ्या खाय.
अहो लय जीव आहे माझ्या त्यांचा.
एवढा काय जीव लगे?
मला सोडून ते पाण्याचं घोट सुद्धा पित नाही तर.
नसन पेत, नसन पेत, पाणी गार असन मग.
माझा पण लय जीव आहे त्यांच्यात.
लय जीव पहिलपासून.
सकाळी सकाळी जर उठले ना मी, गावरान तुपातला असा वाटीभर शिरा करून देते त्यांना.
हा हा, वाटिकचा शिरा करायचा.
वाटीचा नाही करायला बरीच करते मी लय मोठा, पण वाटीभर त्यांना देते आणि वाटीभर त्यांना द्यायचा.
हा, म्हणजे किलोचा शिरा करायचा, बाकीचा हा कडूमडू तोंड करू.
खाते हिरबळा, मग काय करू आता?
आणि लय जीव मामा असन बरं का, असन येळीत मामाचा खोपा झाला सगळा.
मामा नुसतं मिशा चमका बघ, बाकी पुढं चमका ना मामा.
त्याला घरचा ताण आहे मरणाचा.
येड्यावर करणार का मामी? चला आमच्या संग देवाला, आमच्या नादवर तुम्हाला देव देव होईल.
मी पण.
हा.
अहो देव देव तुमचा आहे, तुमच्या आई वडिलांना न्यावा सोबत.
नाही नाही, म्हातारा म्हातारा आता जमत नाही. उगं काय त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, म्हाताराला गुडघ्याला चालता येत नाही. तुम्ही आणखी चांगल्या जरा चला.
मी येऊ का?
हा, सासू सासरे नेल्यावर देव देव पावळ होतो.
असं का?
म्हातारा म्हातारी न्यायच्यात नाही. उगं काय खोकलाचं वाचलं काय म्हणतात हो.
म्हणून जायचं त्या मल्हारीच्या दर्शनाला.
येतात कसं मग?
हा येते ना.
हा, तुम्हाला बरं जावायचं लावायचं.
ओके.
चला.
बघा आता एकच आहे तुम्हाला.
हा, चला मग चला. आहे हुसू.